आणि राजकीय वर्तुळात सुद्धा आज एक खूप मोठी घडामोड घडलेली आहे. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांची स्वाभिमानी शेतकरी पक्षानं पक्षातनं हकालपट्टी करण्याचा निर्णय घेतलाय. पुण्यामध्ये आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं 4 सदस्यीय समितीचे अध्यक्ष दशरथ सावंत यांच्या उपस्थितीत ही घोषणा केली. सदाभाऊ खोत यांच्या शेतकऱ्यांबद्दलच्या निष्ठांविषयी शंका निर्माण झाली आहे, त्यामुळे त्यांना संघटनेतनं काढल्याचा दावा सावंत यांनी केलाय. सदाभाऊंच्या चारित्र्याबद्दल गेल्या काही दिवसात जे जे आरोप झाले त्यामुळे संघटनेची बदनामी होती आहे. आता सदाभाऊंच्या हकालपट्टीनंतर त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी अपेक्षा सुद्धा संघटनेनं व्यक्त केली आहे. मात्र सरकारमधनं बाहेर पडायचं की नाही याबद्दलचा निर्णय येत्या काही दिवसात कार्यकारिणी घेणार आहे असं देखील सावंत यांनी स्पष्ट केलं आहे. त्यामुळे सदाभाऊ खोत आता भाजपमध्ये जाणार का हाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि दशरथ सावंत जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या संपूर्ण चौकशी समितीचे प्रमुख होते, त्यांनी नेमकी घोषणा करताना काय म्हटलेलं आहे आपण पाहूया.
की या माणसाच्या नैतिकतेच्या बाबतीमध्ये सुद्धा एक आपल्या सगळ्या संघटनेला बाधा यावी अशा प्रकारचं हे एक प्रकरण हे त्यासंबंधीचं बाहेर आलं आणि या सगळ्या प्रकरणाचा एकत्रित विचार करता आम्ही अशा प्रकारच्या निर्णयाप्रत आलो की आतापर्यंत आम्हाला लोकांनी तुम्ही निर्णय घ्यायला का उशीर करता असा दोष जरी दिला असला तरी आता आम्ही पूर्ण विचारांती सर्व प्रकारचे पैलू विचारात घेऊन अशा निर्णयाप्रत आलो की सदाभाऊ खोत व्यक्तिगत काही करोत पण त्यांचा आपल्या संघटनेशी संबंध ठेवायचा नाही, त्यांना आज काढून टाकण्याची, संघटनेमधून काढून टाकण्याची अधिकृत घोषणा आम्ही करीत आहोत. कार्यकारिणी घेऊन कार्यकारिणीमध्ये सदाभाऊंनी राजीनामा देतील की न देतील, परंतु सदाभाऊंनी राजीनामा द्यावा, ती जागा ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं दिलेली जागा आहे म्हणून त्यांना काढून टाकल्यानंतर त्यांनी राजीनामा द्यावा अशीही मागणी कार्यकारिणी करू शकते, पण तो अधिकार आज आम्ही बजवायचा नाही असा एक दोन टप्प्यात याची विभागणी केलेली आहे.
दरम्यान संघटनेनं घेतलेल्या निर्णयासंदर्भात सदाभाऊ खोत यांना आम्ही काही प्रश्न विचारले, त्यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, त्यांची प्रतिक्रिया काय होती या निर्णयानंतर आपण पाहूया.
त्या चळवळीमध्ये मी खऱ्या अर्थानं जीव ओतून काम केलं. अनेक कार्यकर्त्यांनी कुटुंबाप्रमाणे माझ्यावर प्रेम केलं, मी कार्यकर्त्यांच्यावरती प्रेम केलं आणि ही चळवळ रक्ताचं पाणी करून वाढवली, खेड्यापाड्यामध्ये पोहोचवली. आणि आज खऱ्या अर्थानं जो काही निर्णय झाला, या निर्णय झालेला पाहून मला तसं मनाला वेदनाही होत आहे आणि दुःखही झालं, परंतु हरकत नाही, नेतृत्वाच्या जे मनात आहे त्या पद्धतीनं ते सर्व घडत आहे आणि त्यांना ह्या सगळ्यामध्ये जर आनंद मिळत असेल नेतृत्वाला तर जरूर त्यांनी तो आनंद घ्यावा.
त्याचबरोबर त्यांनी तुम्हाला मंत्रिपद सोडण्याचं आवाहन केलेलं आहे, तुम्ही मंत्रिपद सोडणार का?
हा जो काही मंत्रिपदाच्या बाबतीतला जो निर्णय आहे तो या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब घेतील. तो जो निर्णय घेतील तो निर्णय मला मान्य असेल. शेतामध्ये ऊसाचं कांडूक नसताना ऊसाची लढाई या राज्यामध्ये लढलो, दुधाची कापसाची लढाई या राज्यामध्ये लढलो. त्यामुळं निश्चितपणानं भविष्य काळामध्ये शेतकऱ्याशी बांधिलकी ठेवून काम करत राहणं हे माझ्या हातामध्ये आहे.
दरम्यान सदाभाऊंच्या जाण्यानं पक्षाला काहीही फरक पडत नसल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलेलं आहे.
26 जूनच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये जी चर्चा झाली त्या चर्चेनुसार एक समिती नेमलेली होती आणि त्या संदर्भातले सर्वाधिकार सावंत साहेब यांच्या अध्यक्षतेखालील समितीला दिलेले होते आणि त्यांनी आज निर्णय घेतलेला असेल तर तो त्यांना अधिकारच आहे आणि त्यांचा निर्णय आत्ताच माझ्याही कानावर आलेला आहे. त्यांच्या एकूण कार्यपद्धतीबद्दल असलेल्या तक्रारी आणि त्याच्यानंतर गेल्या 1.5 महिन्यामध्ये त्यांनी सगळे पदाधिकारी सगळ्या घटकांची बाजू ऐकून घेतली आणि त्याच्यानंतर समितीनं आपला निर्णय जाहीर केलेला आहे.